आम्ही पक्ष फोडले असं म्हणण्यापेक्षा त्यांना त्यांचे पक्ष का वाचवता आले नाही, फडणवीसांचा प्रश्न. केविलवाना प्रश्न करून फडणवीस मी नाही त्यातला असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. मुळात तुम्ही मास लीडर असताना तुम्हाला दुसऱ्या पक्षांची गरज का पडते, हा प्रश्न सेट बसेल. फडणवीसांचं राजकारण प्रॅक्टिकल, पण इथे चेकमेट पवारच देतील, ते नियोजन लांबचं असणार. नेमकं घडायला का? राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आता काँग्रेस तीनही पक्ष फोडले जात आहेत आणि हे पहिल्यांदाच नाही, दोन हजार एकोणवीसला सुद्धा हेच घडतंय. मुळात देशामध्ये सर्वात महाशक्ती असलेला पक्ष म्हणून मिरवणाऱ्या भाजपला दरवेळी निवडणुका लागल्या की पक्ष फोडण्याची गरजच का पडते असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्याच प्रश्नाला फिरवत देवेंद्र फडणवीसांनी प्रश्न केलाय की तुम्ही असं का नाही विचार करत की ज्या त्या पक्षाला ज्यांचे त्यांचे आमदार खासदार वाचवता का येत नाही. मुळात म्हणजे लोकशाहीची हत्या सुरू असल्याचा आरोप आतापर्यंत भाजपावर लागलेला आहे. E D, C B I, income tax ज्याची जी दुखती नस सापडेल ती दुखती नस दाबायची आणि मग त्याला तुमच्याकडे आल्याशिवाय ऑप्शन राहणार नाही अशी त्याची सोय करून ठेवायची, हा फॉर्म्युलाच भाजपाचा राहिला आणि त्यामुळे हा प्रश्नच केविलवाना ठरतो. भाजपनं फोडाफोडीचं राजकारण केलंय असा सवाल फडणवीसांना करण्यात आला. त्यावेळी आम्ही फोडाफोडी केली का हे विचारण्याऐवजी तुम्ही या विषयाला वेगळ्या पद्धतीने का पाहत नाही? आम्ही पक्ष फोडले म्हणण्यापेक्षा त्यांना त्यांचे पक्ष वाचवता आले नाही, त्यांची काहीतरी कमतरता राहिली असेल ना, असा सवाल फडणवीसांनी केला. त्यांचे लोक त्यांच्यासोबत राहत नाहीत, विरोधक नेतृत्वहीन आहेत, त्यांच्याकडे नेता नाही, नीती नाही, नियत नाही अशी त्यांची अवस्था आहे. अशा परिस्थितीत जमिनीशी जोडलेल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची घुसमट होते. नेतृत्वाचा अंधार असेल तर त्यांना काम करावं वाटत नाही. अशा वेळी आमच्याकडे कुणी येत असेल तर स्वागतच करू असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी जस काय मी नाही त्यातला, जे चुकतंय ते त्यांचंच चुकतंय असं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण रियालिटी वेगळी आहे. मुळात ज्या पद्धतीने सरकारी यंत्रणा ज्या आहेत त्या विरोधकांच्या विरुद्ध वापरल्या जात आहेत हीच गोष्ट मुळात खुपणारी आहे. तुमचा प्रश्न असा होता की आम्ही म्हणजे विरोधकांकडे नेतृत्वच नाही असा त्यांचा प्रश्न आहे. मुळात ज्या अजित पवारांवरती तुम्ही सिंचन घोटाळ्याचा आरोप केला ते तुमच्याकडे आल्यानंतर वॉशिंग मशीनमध्ये येऊन साफ झाले का असा प्रश्न आहे. ज्या संजय राठोडांचा राजीनामा भाजपामुळे घेतला गेला ते तुमच्याकडे आल्यानंतर साफ झाले असा प्रश्न आहे का? नारायण राणे घ्या, असे कित्येक नेते आहेत ज्यांच्या चौकशा लागल्या आणि चौकशा लागल्यानंतर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि तो प्रवेश तुम्ही करून घेतला. त्यांच्यावरती आरोप करणारेही तुम्हीच होते, त्यामुळे नीतिमत्ता त्या ठिकाणी तुम्ही ठेवायला हवी होती असा देखील आरोप भाजपावरती नेहमीच होत असतो. असो, या राजकारणाच्या सगळ्या स्ट्रॅटर्जी ज्या आहेत त्या फक्त आणि फक्त सध्या विरोधकांमध्ये शरद पवारांनाच कळू शकतात. दोन हजार एकोणवीसचा जर पहाटेचा शपथविधी फसला नसता तर भाजपचा हा दुसरा चेहरा समोर आला नव्हता.
आणि आता सुद्धा दोन हजार चोवीस ला पवार शेवटी असा एक स्ट्रोक शंभर टक्के देतील की ज्यामुळे पुन्हा एकदा भाजपच्या चेहऱ्यावरचे बुरखे फाटतील, अशी सुद्धा चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे फडणवीसांना चेकमेट एकच करू शकतो आणि असा एकच बादशाह विरोधकांमध्ये आहे, ते म्हणजे शरद पवार. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.